जे पी नाईक पतसंस्थेची वार्षिक उलाढाल दोनशे चाळीस कोटी. जे पी नाईक पतसंस्थेचा बारा टक्के लाभांश. आपल्या जे पी नाईक पतसंस्थेकडे त्रेसष्ट कोटी ठेवी आहेत, तर कर्ज त्रेपन्न कोटी इतकी येणी आहेत. संस्थेने रुपये पंधरा कोटींची गुंतवणूक केली असून दोन कोटींचा राखीव व इतर निधी आहे. भागभांडवल रुपये एक कोटी सत्याहत्तर लाखवर आहे. गत सालच्या आर्थिक व्यवहारातून सभासदांना बारा टक्के डिव्हिडंड देण्यात आला आहे. संस्थेच्या गडहिंग्लज व kolhapur येथे दोन शाखा आहेत. आजरासारख्या ग्रामीण भागात दोनशे चाळीस कोटींची वार्षिक उलाढाल करणारी संस्था ही जनतेचा विश्वास व पारदर्शक कारभार यांचे द्योतक आहे. ही संस्था अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. येथील जे पी नाईक पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत व उत्साहात पार पडली. प्रारंभी फोटोपूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सभेच्या प्रारंभी मृत सभासदांना व देशातील मृतविख्यात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्याचा ठराव रवींद्र देसाई यांनी मांडला. स्वागत व प्रास्ताविक करून संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिवशंकर उपासे यांनी अहवाल वाचन केलं. एकसष्टी व पंच्याहत्तरी पूर्ण झालेल्या सभासदांना आणि दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष विभूते यांनी ताळेबंद पत्रक मंजूर करून घेतलं. श्रावण जाधव यांनी नफा तोटा पत्रक मांडलं. शिवाजी बिद्रे यांनी नफा विभागणीचा ठराव मांडला. पुढील वर्षासाठी जमा खर्चाचे अंदाजपत्रक मांडून अहवाल सालात झालेला जादा खर्चास शिवाजी कांबळे यांनी मंजुरी घेतली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे अंतर्गत व वार्षिक लेखापरीक्षण करण्यासाठी लेखापरीक्षकांची नेमणूक करण्याबाबतचे अधिकार संचालक मंडळास देण्यासाठी डॉक्टर शिवशंकर उपासे यांनी ठराव मांडला. सभेसमोर अहवाल सालच्या शासकीय लेखापरीक्षण अहवालाचे दोष दुरुस्तीसह वाचन जनरल मॅनेजर संतोष जाधव यांनी केलं. संचालक मंडळ येणे कर्ज यादीचं वाचन दयानंद उपासे यांनी केलं. सुधारित आदर्श उपविधीबाबत श्री एस एस देसाई यांनी सभासदांना प्रशिक्षण दिलं. सभेमध्ये अंशदान, पगारदान, सभासदांना दिल्या जाणाऱ्या कर्जांवर अकरा टक्के व्याजदर आकारण, सुधारित आदर्श उप उपविधी या विषयावर सभासदांना माहिती देण्यात आली. सभेसाठी kolhapur आणि गडहिंग्लज शाखांचे सल्लागार मंडळ व काही सभासद उपस्थित होते. सभेच्या कामकाजात प्राध्यापक डॉक्टर राम मधाळे, कृष्णा येसने, संतोष जाधव, देविदास पाचावडेकर, मधुकर पंडित, एकनाथ गिलबिले, राजाराम नेवरेकर यांनी सहभाग घेतला. संचालक मंडळाच्या कारभाराबाबत सभासदांनी अभिनंदनाचा ठराव मांडला. संजय तेजम, निकिता स्वामी, तुषार येरुडकर, सुभाष पाटील, उत्तम कुंभार, एकनाथ कांबळे, प्रताप होलम, सतीश सुतार, कुणाल गुरव यांनी सभेचं संयोजन केलं. सभेत पुष्पलता घोळसे, डॉक्टर अंजनी देशपांडे, अजित तोडकर, सुनील सुतार, बळवंत शिंत्रे, सुनील पाटील, चंद्रशेखर भटकडली, प्रकाश होतारी, पांडुरंग शिपूरकर, रुपाली सातार्डेकर, जय साळुंखे, संजय कडगावे, मनोज गुंजाटी, मॅनेजर कुरळे, मॅनेजर कोंडुस्कर हे उपस्थित होते. सुरेश दास यांनी समयोचित सूत्रसंचालन केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.